नमस्कार, माझे नाव जीवन कुंभार आहे आणि आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Google Chrome ब्राउझरमधून Browsing Data कसा डिलीट करायचा हे टप्प्याटप्प्याने शिकणार आहोत. सर्वप्रथम आपल्या कॉम्प्युटरवर Google Chrome browser उघडा. ब्राउझर उघडल्यानंतर उजव्या बाजूला वर असलेल्या तीन उभ्या ठिपक्यांवर क्लिक करा. मेनू उघडल्यावर खाली स्क्रोल करा. डिलीट Browsing Data हा पर्याय निवडा. या विंडोमध्ये आपल्याला Time Range, म्हणजेच तुम्हाला last 15 minute, last hour, last 24 hours, last 7 days, last 4 weeks आणि ऑल टाईम, उदाहरण संपूर्ण हिस्ट्री डिलीट करण्यासाठी ऑल टाईम हा पर्याय निवडा. त्यानंतर खालील तीन महत्त्वाचे बॉक्स, पहिले Browsing History, दुसरे Cookies and other site data आणि तिसरे Cached Images and Files. तुमच्या गरजेनुसार निवडा आणि डिलीट डेटा या निळ्या बटनावर क्लिक करा. डेटा डिलीट होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि काही सेकंदात पूर्ण होईल. तुम्ही निवडलेला डेटा यशस्वीरित्या हटविला गेला आहे. धन्यवाद. तुमचा Browsing Data आता सुरक्षितपणे काढण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.